चिखली तालुक्यात अतिवृष्टी आणि हुमणी आळीमुळे 5757 हेक्टरवरील पिकांचे नुकसान, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीची अपेक्षा. बुलढाणा जिल्ह्याच्या चिखली तालुक्यात खरीप हंगामाच्या सुरुवातीलाच हुमणी अळीचा मोठा प्रादुर्भाव झाल्याने पिकांचे मोठे नुकसान झाले. त्यानंतर 9 ऑगस्ट रोजी झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या दोनही आपत्तीमुळे झालेल्या नुकसानाचा प्राथमिक अहवाल कृषी विभागाने सादर केला आहे. त्यानुसार तालुक्यातील तब्बल 5757 हेक्टर क्षेत्रावरील पिके बाधित झाल्याचे समोर आले आहे. कृषी विभागाच्या प्राथमिक अहवालानुसार हुमणी आळीमुळे 2993.21 हेक्टर तसेच अतिवृष्टीमुळे 2764 हेक्टर असे एकूण 5757 हेक्टर क्षेत्र बाधित झाले आहे. त्याचा अहवाल वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवण्यात आला असून आता शेतकऱ्यांना तात्काळ मदतीची अपेक्षा आहे.